उपवासाचे आप्पे करण्यासाठी आपण इथे एक वाटी वरईचा तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ निवडून घेतलेला आहे आणि इथे पाव वाटी आपण इथे साबुदाणा घेतलेला आहे. आता हे दोन्ही पण आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. साबुदाणे आहेत ते टाकून घेऊया. तर साबुदाणे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे डाग पडेपर्यंत नाही पण हलके थोडेसे असे फुगायला लागले साबुदाणा इतपत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर दररोज दररोज तेच तेच पदार्थ खाऊन उपवासाचे कंटाळा येतो, तर जर काही वेगळं असं खाल्लं की मग बरं वाटतं जरा, तर आणि चटपटीत असं खायला बरं वाटतं. तर म्हणून आज आपण मस्तपैकी आप्पे करणार आहोत आणि बरोबर खाण्यासाठी चटणी देखील करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर आता आपण साबुदाणे चांगले भाजून घेऊया. थोडासा साबुदाणा फुलायला लागला इतपतच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता आपला साबुदाणा आता फुगण्यास सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला वरई घालायची आहे. आता यामध्ये आपल्याला वरई घालायची आहे. वरईला वेळ लागत नाही भाजायला, त्याच्यामुळे आपण वरई नंतर टाकलेली आहे आणि साबुदाणा चांगले भाजून घेतलेले आहेत. आता वरई एक दोन मिनटं आपण परतून घेऊया चांगली, कारण काय कढई गरम झालेली आहे आणि साबुदाणे देखील गरम झालेले आहेत. तर दोन मिनिटांमध्येच वरई आपली चांगली भाजली जाईल. पाहू शकता आपले वरई देखील चांगली भाजली गेली आहे. हे पहा, मस्तपैकी फुलली गेली आहे. आता आपण गॅस बंद करून टाकूया आणि मिश्रण आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे, त्यामुळे एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता एका ताटामध्ये आपण काढून घेऊया आणि एक दोन मिनटं थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. साबुदाणा आणि वरई थंड झालेली आहे. आता मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. साबुदाणा आणि वरईचं पीठ असं रवाळसरच तयार होतं, तर एका वाटीमध्ये आपण काढून घेऊया. आता पिठामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी एकदम पण नाही घालायचं, थोडं थोडं घालायचं आहे. वरईचं तांदूळ आणि साबुदाण्याचं पीठ हे पाणी शोषून घेतं. एकदम पाणी जर टाकलं तर आपलं पीठ हे जास्त पातळ होऊ शकतं, त्याच्यामुळे थोडं थोडंच पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. पाहू शकता आता इथे व्यवस्थित आपलं पीठ इथे भिजलं गेलं आहे. अशाच पद्धतीमध्ये आपल्याला भिजून घ्यायचं आहे. तर यामध्ये आता आपल्याला दही घालायचं आहे. एक दोन ते तीन चमचे आपण इथे दही घेतलेलं आहे.
आणि थोडंसं दाण्याचा आपण कूट देखील घेतलेला आहे. तर मिक्स करून घेऊया पुन्हा एकदा. गरज लागली तरच आपण पाणी घालणार आहोत. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर पाहू शकता आपलं पीठ येथे तयार झालेलं आहे. आता एक दहा दहा ते पंधरा मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता एक दहा ते पंधरा मिनटं आपण भिजत ठेवणार आहोत आणि भिजत घातल्यामुळे साबुदाणा हा चांगला फुलला जातो. आपण साबुदाणा पाहू शकता खिचडीला जर भिजत घातला तर साबुदाणा छानपैकी भिजला जातो, मऊसूद होतो आणि त्याच्यामुळेच आपण इथे आप्प्यामध्ये साबुदाणा हा घातलेला आहे, जेणेकरून आपले आप्पे चांगले मऊसूद होतील. तर एक दहा ते पंधरा मिनटं वाट पाहूया आपण. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलं होतं त्यामध्येच आपण खोबऱ्याचे काप घालून घेऊया आणि एक सात ते आठ मिरच्या, थोडंसं जिरं उपवासाला चालत असेल तर घालू शकता, आल्याचे तुकडे, चवीप्रमाणे मीठ. तर मिक्सर चालू बंद करून थोडंसं पाणी टाकून आपण वाटण करून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी आपलं वाटण इथे तयार झालेलं आहे. काढून घेऊया आता. आता आपली चटणी इथे तयार झालेली आहे. तुम्ही फोडणी देखील करू शकता वरून तुपाची, किंवा तुपामध्ये थोडंसं जिरं टाकून फोडणी केली आणि वरून टाकली तरी चालू शकते, किंवा अशी ही चटणी खूप छान लागते. ते एक पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. आपण झाकण काढूया आणि पाहू शकता आपलं पीठ चांगलं इथे भिजलं गेलं आहे, मऊसूद झालेलं आहे. त्यामध्ये तुम्ही कोथिंबीर आणि मिरची देखील वाटून टाकू शकता आणि मिक्स करून तिखट आप्पे देखील करू शकता. हे नुसते मिठाचे केलेले आहेत. इथे आपण आप्पे पात्र घेतलेलं आहे आणि आप्पे पात्रामध्ये थोडंसं आपण तेल किंवा तूप आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. तर थोडंसं आपण मिक्स करून घेऊया सगळीकडून, जेणेकरून आप्पे व्यवस्थित निघले जातील. आणि आप्पे पात्र चांगलं गरम करून घ्यायचं. आप्पे टाकूया आणि आप्पे टाकते वेळेस शेवटी टाकायचं आणि साईडनी पहिल्यांदा टाकायचं, कारण काय मध्ये आत जास्त बसते, त्याच्यामुळे आपण साईडनी पहिल्यांदा टाकून घेणार आहोत. तर आपले आप्पे टाकून झालेले आहेत. आता मंद आचेवरती एक दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत. झाकण काढूया आपण आणि पहिल्यांदा आपण मधले उलटून घेऊया.
आणि पटकन उलटले जातात, पाहू शकता. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे आप्पे करून पहा. उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर पाहू शकता सर्व आप्पे आपले इथे उलटून झालेले आहेत आणि पुन्हा तेल घालायची गरज नाहीये बरं का. एकदाच तेल घातलं की छानपैकी वाफवले जातात हे. आणि आता दोन मिनिटं आता आपण चांगले खरपूस असे गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेऊया. आता झाकण नाही ठेवलं तरी चालू शकतं. तर पाहू शकता आपले आप्पे इथे तयार झालेले आहेत आणि मस्तपैकी खरपूस असे भाजून घेतले आहेत आपण. बघा छानपैकी असे खरपूस भाजले जातात. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे आप्पे करायला अजिबात विसरू नका. आता हे आप्पे एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. आणि जास्त वेळ लागत नाही करायला, अगदी कमी वेळामध्ये होतात. आणि आपण चटणी केलेली आहे ती चटणी तर मस्तपैकी उपवासाच्या आप्प्यांबरोबर खोबऱ्याची चटणी देखील आपण केलेली आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे आप्पे आणि चटणी करून पहा. तर एक आप्पे मी तुम्हाला तोडून देखील दाखवते की आतून किती छान झालेले आहेत. हे पहा, मस्तपैकी फुलले जातात आणि अगदी मऊसूत होतात, वरून क्रिस्पी होतात आणि आतून मऊ होतात आणि चटणीबरोबर आपण खाऊ शकतो अशा पद्धतीमध्ये. तर चटणीला फोडणी तुम्ही करू शकता तुपातली, तेलातली जिरी टाकून. तर आज केलेले आप्पे जर तुम्हाला आवडले असतील तर जास्तीत जास्त शेअर करा या नवरात्रीमध्ये आणि व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.